त्याच्या हाईटच्या उंचीच्या याच्यावरच शिकार करतो. 2 ते 3 फुटाची उंचीची शिकार करतो तो.
लहान मुलांना सांभाळायची.
बरं सर, पाणी भरणार जे आता जात आहे शेतकरी समजा रात्रीच्या वेळेस, तर त्याला बचाव करण्यासाठी काय काय उपाययोजना करावं लागेल?
समजा तुम्ही गाणं लावलं समजा कदाचित, हा तर त्याच्या उपाययोजना हेच आहे आपल्याला का बाबा आपण वाफाला हे करतो तर चालता फिरता थोडंसं खकारणं किंवा दांगडू करणे, हा हु करणं, म्हणजे जेणेकरून त्या माणसाला हे होऊन जाईल, त्या बिबट्याला आभास होईल का कोणीतरी मनुष्य येतोय, तो आपली जागा
हाईड आहे. बस चढून
चेंज करा.
हा चेंज करून टाकतो तो. काही तर तरी कोणी माणसाचा भास होतोय बा. किंवा मोबाईलवरती गाणे लावणे, मोबाईलवरती गाणे लावलं त्याला असं वाटतं की कोणी एकपेक्षा दोन तरी माणसं जास्त आहे. भजन वगैरे कीर्तन लावतात, जसं की 4-5 माणसाचा आवाज येतो ना त्या भजन गाण्यामध्ये, तर असं वाटतं का की 4-5 माणसं येतो, तो आपली जागा दिशा चेंज करून घेतो तो. तर शक्यतो आपल्या जनावर याच्यावर अटॅक माणसावर करतच नाही तो, कारण तिची शिकार मी तुम्हाला पहिलेच बोललो की ते 2 ते 3 फुटाच्या अंतरावरती तिची शिकार राहते. कदाचित त्याला अटॅक कधी होतो का माणूस चुपचाप आहे, चुपचाप बसलेला आहे आणि खाली वाकून काम करतोय, वाकून त्याला असं वाटतं काहीतरी डुक्कर
हाईड
शिकार आहे आपले.
आहे किंवा कुत्रा आहे.
तर
चार पाय शिकार.
4 पायाची शिकार आहे ना तिची, 2 पायावर कधीच शिकार करणार नाही बिबट. 2 पायावर उंच जनावर असला कधीच नाही. एखादा बैलावर जनावर जेव्हा होतो ना अटॅक, तो बसलेला राहतो आणि झोपेल राहतो, त्यावेळेस तो पाठीमागून येऊन फटका मारतो, जसं वळला जनावर का तो नरडा धरतो आणि नरडा धरल्यानंतर काय होतं का त्याला रक्तच निघतो.
छोटा
तर हे रुमाल जे उपरणं मी म्हणलं जसं का रात्रीच्या वेळेस तुमचं उपरणं द्या इकडं, तसं हा उपरणं आपण गळ्यात असं करून बांधतो, फक्त असं टाका तुम्ही.
असं
कदाचित समजा आपल्यावरती हल्ला झाला आणि त्यानं धरलं तर त्याची जबान इतकी सेन्सिटिव्ह राहते का तो लगेच सोडून देणार.
तो उपरणं धरेल.
वास येईल का त्याला?
हे उपरण्यामुळे जबान कपड्याचा
नाही नाही, त्याच्या जिबीला लागतं ते.
हां.
लगेच लगेच सोडून देतो. कारण आजपर्यंत जेवढ्या बी घटना झालेल्या आहे, जेवढं ज्याच्या गळ्यात उपरणा, दुपट्टा, साडीचा पदर हे पूर्ण वाचलेले आहे.
वाचलेलं.
ज्याच्या गळ्यात नाही आहे ते समजा हे झालेले आहे, घटना झालेली आहे, अशा दुर्घटना झालेल्या आहे. त्याच्यामुळे हा गळ्यात उपरणा वगैरे रात्रीच्या वेळेस फक्त बोलून
जेवणाचा डबा वगैरे शेतात नेला चालतो का काही वासना वगैरे काही?
नाही, तसं काही नाही.
जेवणाचा डबा नाही. मग आपल्याला शेतात जायचं समजा का मासा आणि प्राणी आहे त्याच्यात काही संबंध नाही आहे.
प्राणी मांसाहारी प्राणी ना, जेवणाचा आणि त्याचा काय संबंध?
दुसरी गोष्ट का तुम्ही शेतात समजा आपल्याला इथं नेहमी नेहमी यावं लागतं, तर आपलं टायर घ्यायचा, वेस्टेड टायर
वेस्टेड आहे.
जाळ करत पेटून द्यायचं त्याला.
मोटरसायकलचा, आणि त्या टायराला थोडं तोडून घ्यायचं असं 4 बोटाचा, आणि त्याच्यामध्ये जिवंत आपल्या मिरच्या ज्या वाळलेल्या मिरच्या राहतात, लाल मिरची,
हं.
भुकटी.
त्या बुकटीने करायची, अख्ख्या मिरच्या भरायच्या त्याच्यामध्ये आणि एका साईडला लावून द्यायचं.
अख्ख्या मिरच्या जाळायच्या.
म्हणजे ते कचवा अगरबत्तीसारखं जळत राहतो 1 ते 2 तास. त्याचा ठसका 1 ते 2 किलोमीटरमध्ये पसरतो आणि त्या पसरल्यामुळे तुमचे रानडुक्कर, हरणी येणं बंद होतात.
हं.
कारण रानडुक्कर 5 किलोमीटरपासून शोषण क्रिया राहते रानडुकराची. म्हणजे आपण काहीतरी मक्का पेरले, काहीतरी पेरलं समजा, त्या वासाने ते रानडुकरं येतात. आणि रानडुकरामुळं काय होतं, हा पाठीमागं त्यांच्या शिकारीसाठी येतो, खाद्यासाठी त्यांच्या रानडुक्कर किंवा कुत्रे, भटकी कुत्रे यांच्यासाठी.
अन्न साखळी.